तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा रेल्वे सेक्टरच्या स्टॉकबद्दल ज्याच्याबद्दल सातत्याने मला ह्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. बऱ्याचशाच लोकांनी हा स्टॉक खरेदी केलेला आहे आणि एकाच वर्षामध्ये 569% रिटर्न ह्या स्टॉकने दिलेले आहेत मित्रांनो. आणि सध्या लाईफ टाईम हायवरती हा स्टॉक काय करताय ह्या ठिकाणी ट्रेड करताना आपल्याला दिसतोय. सो ह्या स्टॉकमध्ये आता आपण होल्ड केलं पाहिजे का आपण ह्या ठिकाणी विक्री करून प्रॉफिट बुकिंग करून बाहेर पडलं पाहिजे, असे प्रश्न मला ह्या ठिकाणी सातत्याने विचारले जात आहेत. सो ह्याविषयीच आपण ह्या ठिकाणी आज चर्चा करणार आहोत. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला तुम्ही सपोर्ट नाही करत, तर मित्रांनो असं कसं चालेल? आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर जगाला दाखवून द्या, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमच्या एक एक सबस्क्राईब आणि एक एक लाईकची काय सध्या माझ्यासाठी व्हॅल्यू आहे हे मी मित्रांनो सांगू शकत नाही. सो प्लीज मित्रांनो, जास्तीत जास्त मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. सो प्लीज सपोर्ट करा आणि मला प्रेरणा द्या असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. सो ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय आहे? IRFC, Indian Railway Finance Corporation. ह्याच्या अगोदर देखील बरेचसेच व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. 217 रुपये 50 पैसे या ठिकाणी मित्रांनो सध्या प्राइस चालू आहे. 5 वर्षामध्ये मित्रांनो जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं तर तुम्ही बघू शकता 777% रिटर्न ह्याने दिलेले आहेत. आणि 5 वर्षामध्ये सॉरी एका वर्षामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 569% रिटर्न ह्या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत असं आपल्याला दिसतंय. सध्या लाईफ टाईम हायवरती हा स्टॉक काय करतोय मित्रांनो, ट्रेड करत आहे. सो मित्रांनो, आता आपण ह्यामध्ये बाईंग केली पाहिजे का, का ह्यामध्ये आपण होल्ड केलं पाहिजे जर आधीच बाईंग केली असेल तर, किंवा ह्यामध्ये आपण प्रॉफिट बुकिंग केला पाहिजे, असं बऱ्याचशाच लोकांचं ह्या ठिकाणी काय मतं ह्या ठिकाणी येत आहेत, वेगवेगळी मतं ह्या ठिकाणी येत आहेत. सो मित्रांनो बघा, पहिली गोष्ट एक गोष्ट लक्षात ठेवा, सध्या काय आहे लाईफ टाईम हायवरती स्टॉक ट्रेड करत असल्याने थोडा रिस्की तर आहे, पण ह्या स्टॉकला आपण लॉंग टर्मसाठी होल्ड करायचं की ह्या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग करून बाहेर पडायचं, ते आपण ह्या ठिकाणी फंडामेंटलच्या माध्यमातूनच आपल्याला ह्या ठिकाणी ठरवावं लागेल. सो मित्रांनो, जर स्टॉकचे जर फंडामेंटल्स बघितलेत तर 2,82,000 करोडचं काय ह्याचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. सो मित्रांनो, स्टॉक जो आहे त्याचं प्राईस वाढल्यामुळे इतकं जास्त मार्केट कॅपिटलायझेशन वाढलेलं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. ह्या ठिकाणी जर तुम्ही मित्रांनो पाहिलं तर रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बघू शकता 5.73% आणि 13.6% ROE आहे. आणि PE जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिला तर 44चा ह्या ठिकाणी PE आहे. स्टॉक मित्रांनो सध्या आपल्याला काय दिसतोय, ओव्हर व्हॅल्यूड ह्या ठिकाणी दिसतोय. कारण का रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयडचा विचार करता P ह्या ठिकाणी काय वाटतोय, खूप जास्त ह्या ठिकाणी आपल्याला महाग वाटतोय. आणि बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा जर विचार केला तरी स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड ह्या ठिकाणी आपल्याला वाटत आहे. सो मित्रांनो, आता जर आपण खाली गेलो तर ह्या ठिकाणी एक गोष्ट मला खटकल्यासारखी वाटली, कंपनीची मोनोपॉली आहे ती गोष्ट ठीक आहे, पण एक गोष्ट मला ह्या ठिकाणी चांगली वाटली नाही, ती म्हणजे काय, कंपनी प्रॉफिटेबल जरी असली तरी ह्या ठिकाणी कंपनीवरची जरा कर्ज तुम्ही एकदा बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. हे बघा, 4,12,000 कोटींची कर्ज आहेत कंपनीवर मित्रांनो, आणि त्याच्या अगेन्स्ट मित्रांनो तुम्ही प्रॉफिट जर बघितला तर प्रॉफिट कितीचा आहे, फक्त 6,400 कोटींचा. म्हणजे प्रॉफिटच्या पुढे मित्रांनो जर कर्ज बघितले तर कितीतरी अवाढव्य आहेत ह्या टक्क्याने. ओके, म्हणजे कंपनीचे फंडामेंटल ह्या ठिकाणी आपल्याला थोडेसे वीक पडताना दिसत आहेत, थोडेसे म्हणण्यापेक्षा खूप वीक पडताना दिसत आहेत. ओके, आणि बॉरोइंग्स मित्रांनो बघितलं तुम्ही ह्या ठिकाणी त्याच्या अगेन्स्ट रिझर्व्स बघितले तर 36,000 कोटींचे फक्त रिझर्व्स आहेत कंपनीकडे. आणि कंपनीकडे इतर ज्या काही असेट्स वगैरे ज्या इतर गोष्टी आहेत, ओके, त्यासुद्धा आहेत कंपनीकडे. पण मित्रांनो कर्ज जे आहेत, ओके, कर्जच मला थोडासा ह्या ठिकाणी काय वाटतोय, थोडासा म्हणजे विचार करण्यासारखा विषय वाटतोय. ठीक आहे. सो ही कंपनी सध्या मग इतकी कर्ज असूनसुद्धा, इतकी हेवी कर्ज असूनसुद्धा इतका चांगला परफॉर्मन्स का दाखवते? सो मित्रांनो बघा, पहिलं म्हणजे इलेक्शन इयर आहे आणि सेकंड थिंग म्हणजे रेल्वेसाठी ह्या बजेटमध्ये काय होऊ शकतात, मोठ्या मोठ्या गोष्टी अनाऊन्स होऊ शकतात. So because of that reason ह्या कंपनीचा परफॉर्मन्स आपल्याला स्टॉक प्राईजवरती इतका चांगला ह्या ठिकाणी होताना दिसत आहे. ओके, प्रमोटरची होल्डिंग ह्या ठिकाणी चांगली दिसते आपल्याला. FISची आणि त्यानंतर DISची होल्डिंग बघितलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट रूपाने स्पष्ट एक गोष्ट कळेल की FISने ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेतलेला नाही आहे. DISने सुद्धा मित्रांनो जी आपली 3.74% होल्डिंग होती ती आता 0.89वर आणून ठेवलेली आहे. सो ह्याचा अर्थ DIS आणि FISना सुद्धा ही गोष्ट माहीत आहे कुठेतरी कंपनी फंडामेंटली वीक आहे. ओके, सध्या म्हणजे ही जी काय कंपनी मित्रांनो पळताना आपल्याला दिसत आहे ती फक्त आणि फक्त न्यूज बेसिसवर पळताना दिसत आहे. सो माझ्या मते मित्रांनो सध्या ह्यामध्ये प्रॉफिट बुकिंग केलेलं कधीही चांगलं. ह्या ठिकाणी मित्रांनो बजेट जे आहे ते 22 तारखेला आहे. सो त्याच्या अगोदर थोडीशी प्रॉफिट बुकिंग करून घ्या. बजेटनंतर हा स्टॉक आणखीन थोडासा पळू शकतो, पण जास्त काळापर्यंत हा स्टॉक आपली ही जी काही रॅली आहे ती आता ह्या ठिकाणी सस्टेन करू शकणार नाही. थोड्या दिवसानंतर ह्याच्यामध्ये घसरणीचे जे काही वार आहे ते ह्या ठिकाणी काय आपल्याला पाहायला मिळणार आहे. ओके, घसरणीच्या दिशेने ह्याची वाटचाल होताना आपल्याला नक्कीच ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सो मित्रांनो माझ्या मते आता प्रॉफिट बुकिंग ह्यामध्ये करून घ्यायला हरकत नाही. जर तुम्ही खालच्या रेटला बाईंग केली असेल तर जो काही चांगला प्रॉफिट मिळतोय त्यातला 90% 80% प्रॉफिट बुक करा. राहिलेले जो काही प्रॉफिट आहे मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की स्टॉक आणखीन वर जाणारा बजेटनंतर, तो थोडासा ज्या काही क्वांटिटीज आहेत मित्रांनो त्या ह्या ठिकाणी राखीव ठेवा आणि बजेट झाल्यानंतर त्या ठिकाणी विकून टाका. पण लाँग टर्ममध्ये या स्टॉकमध्ये थांबण्यात आता काही अर्थ नाही आहे, कारण कंपनीचे फंडामेंटलसुद्धा ह्या ठिकाणी थोडेसे वीक आहेत, त्यामुळे लाँग टर्ममध्ये हा स्टॉक तग धरू शकेल असं मला ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. ओके, सो I hope की मित्रांनो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.